राज्यात मार्चमध्ये वैशाख वणवा जाणवू लागलाय. उकड्यात मोठी वाढ झाल्यानं अंगाची लाही लाही होतीये. अकोल्यामध्ये सर्वाधिक 39.5 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. तर आज मुंबईसह कोकणात उष्णतेची लाट येणार असल्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. उर्वरित राज्यात सुद्धा उन्हाचा कडाका कायम राहण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. तर नेमकं राज्यात कुठे किती तापमान आहे, ग्राफिक्सच्या माध्यमातून सविस्तर पाहूयात. राज्यात अकोल्यामध्ये सर्वाधिक 39.5 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. मुंबईसह कोकणात उष्ण लाटेचा इशारा देण्यात आलाय.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
उर्वरित राज्यात सुद्धा उन्हाचा कडाका कायम राहील असा अंदाज आहे. तर विदर्भातील बहुतेक जिल्ह्यांमध्ये तापमान हे 38 अंशांवरती राहू शकतं. धुळे, जळगाव, कोल्हापूर, संभाजीनगर यामध्ये पारा हा 37 अंशांवरती पोहोचेल अशी ही शक्यता आहे.